नमस्कार मंडळी मंडळी आता आपण खंडेराया केसरी निमगाव खंडोबा घाटात आहे आणि येत्या तीन चार पाच तारखेला पहिली फेरी संपलेली आहे.
असलं तरी बिल देऊन येतो आपण. समाधान जेवढा असेल तर त्याचीच आपण कधी.
आता यात्रा खूप पारदर्शक झालेली आहे, नियमावली खूप कडक होत्या यात्रेच्या. आणि आता सात तारखेला मेगा फायनल आणि फायनलचा थरार आहे. कोणते गाडे घेतले जाणार आहे नियम त्यांनी सांगितलेले आहे. आज अ, यात्रा कमिटी घाटामध्ये उपस्थित आहे. खेड तालुक्यातील अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी पण आज इथं उपस्थित आहे, गाडा मालक पण उपस्थित आहे इथे. तर अ, थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
चंपाष्टी निमित्त जी या ठिकाणी खंडेराय चरणी यात्रा झालेली आहे, या यात्रेमध्ये तीन दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रा झाली, परंतु याच्यामध्ये काही गोष्टींच्या नियमावलीमध्ये जी तफावत आढळली असेल किंवा नजर चुकीने यात्रा कमिटी असेल किंवा नियम बनवणाऱ्याकडून जर काही चूक झाली असेल, त्याकरता आज खंडेरायाच्या घाटामध्ये आज या ठिकाणी मिटिंग झाली. या ठिकाणी मी पुणे जिल्हा संचालक म्हणून सांगतो की जो नियमामध्ये काल जी पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष यांनी जी बाईट दिलती त्याच्यात त्या नियमामध्ये आज जो बदल केलेला आहे तो नियमातला बदल ते स्वतः या ठिकाणी आज सांगतील आणि त्याच प्रमाणे उद्या यात्रा होईल.
श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानची चंपाषष्ठीची जी यात्रा होती, काल आम्ही बसलो या ठिकाणी, सर्व संचालक मंडळ होतं, त्यांनी मला या ठिकाणी बोलून बाबा आपण बाईट द्यावी म्हणून आग्रह केला आणि त्या आग्रह खातर जे गाडे घाटाने खाली आलेले आहेत ते गाडे सुद्धा आता नियम सगळ्यांना सारखा करावा म्हणून बाद करावेत अशी भूमिका मांडली. परंतु त्यामध्ये थोडी आमची चूक होती की आमचं जे आळं आहे ते लहान आहे आणि मग चांगल्या गाड्यावाले खाली यायला लागले ते दहा पंधरा गाड्या जर बाद होत असतील एक नंबरचे, तर त्या संदर्भामध्ये रात्री पुन्हा या तरुण मंडळींनी माझ्याकडे बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आपण निर्णय असा घ्यायचा की जे टायमर लावलेला गाडा आहे आणि जे डबल बैल झुपलेला गाडा आहे तेच गाडे बाद करायचे, खाली येणारे गाडे बाद केले जाणार नाहीत आणि सेमीफायनलला सुद्धा जे गाडे खाली येतील ते सुद्धा बाद केले जाणार नाहीत. याच्यासाठी आता ही बाईट देण्यात येते आणि ही यात्रा खरं तर महाराष्ट्रातली एक सगळ्यात चांगली यात्रा या गावातील तरुण मंडळींनी भरवली, त्याला कुठेही गाठबोट लागू नये म्हणून या ठिकाणी आता बैलगाडा संघटनेची मंडळी, संचालक मंडळी सगळी या ठिकाणी आली. अध्यक्ष नरुभाऊ थिगळे असतील, सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. खरं तर टायमरमध्ये निलेश भाऊ थिगळे, निलेश भाऊ लोखंडे यांचाच गाडा एक टायमरमध्ये पुढे गेलेला आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. ते सुद्धा त्या संदर्भामध्ये आपली प्रतिक्रिया या ठिकाणी देतील आणि फायनलचे जे नियम सांगितलेले आहेत ते ना नियम आपल्याला सर्वांना पीडीएफ पीडीएफद्वारे कळवले जातील आणि अं, जशी गाड्या किती सत्तर घ्यायचे ते ठरलेलं आहे त्याप्रमाणे होईल. पण या ठिकाणी निलेश भाऊ लोखंडे सुद्धा मोठ्या मनाने त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की जर टाय तुमचा जो नियम आहे त्या नियमाला मी बांधील आहे, गावाने जो निर्णय घेतला त्या निर्णयाला मी बांधील राहील आणि ते स्वतः या ठिकाणी त्या संदर्भात बोलतील.
चंपाषष्ठी यात्रेनिमित्त खंडेराय केसरी स्पर्धेचं निमगाव या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यात्रा तीन, चार, पाच व सात तारीख या दिवशी सेमीफायनलचा व फायनल होणार होती. तीन, चार, पाच मध्ये रेग्युलर गाड्या झाले. रेग्युलर गाड्यामध्ये जे यात्रा कमिटीने नियम केले त्यामध्ये टायमरचा नियम असेल, डबल नावाचा नियम असेल किंवा डबल बैलाचा नियम असेल, याबाबत बैल यात्रा कमिटीने जे निर्णय घेतला होता त्या यात्रेमध्ये वैयक्तिक विजय शिंदे व ब्रिजेश शेरदुमाळ यांच्या नावाने जी बैल होती ती बैल टायमिंगच्या बाहेर गेली होती. तसेच काही गाड्या जे खाली आले होते ते अनावधानाने बाद करण्यात आले होते. त्या गाड्यांना पुन्हा संधी देऊन जे उर्वरित गाड्या आहेत की जे टायमरच्या बाहेर गेले किंवा काही नावामध्ये बदल असेल किंवा डबल बैल असेल, असे गाडे यात्रा कमिटीने निर्णय घेऊन या स्पर्धेतून बाद केलेले आहेत. त्या यात्रा कमिटीचं मी प्रथम स्वागत करतो, त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो व यापुढं सर्व बैलगाडा मालकांनी ज्या नियम अटी असतील याच्यामध्ये सर्व अखिल भारतीय बैलगाडा कमिटी असेल किंवा तालुका कमिटी असेल यांच्याशी निर्णय करून यापुढं त्यामध्ये सुधारणा करावी अशी सर्वांना विनंती करतो.
मी अ, निमगाव कमिटीचा अध्यक्ष आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि अ, लोखंडे नाना हे सगळे आमच्या इथं घाटामध्ये आलेले आहेत. त्यांनी हा निर्णय काल आम्ही जी बाईट दिली होती ती आम्ही स- त्याच्यामध्ये सुधारित चेंज केलेला आहे. त्यानुसार उद्या फायनलच्या गाड्या होतील आणि नानांचं पण मोठ्या मनाने त्यांनी या या आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. मी आणि सर्व ग- अखिल भारतीय बैलगाडी संघटने यांचेही आभार मानतो आणि आमच्या पण काही चुका झाल्या असेल त्या मोठ्या मनाने माफ करावं हे नानांना म्हणतो.
धन्यवाद.
उद्या होणाऱ्या फायनलसाठी आणि सेमी फायनल आणि मेगा फायनलसाठी आपण काही नियम आहेत, ते आपण नियम आता जाहीर करत आहोत. त्यातील सगळ्यात महत्वाचा एक नंबरचा नियम, सेमी व मेगा फायनलला टोकननुसारच गाडी पळवली जातील. टोकन निघून गेल्यास परत संधी कोणत्याही गाड्या मालकाला परत भेटणार नाही, याची सगळ्या गाड्या मालकांनी नोंद घ्या. घाट सकाळी ठीक आठ वाजता चालू होईल, पण त्याच्या अगोदर साडेसात वाजता रॅकमध्ये गाडी घेतली जातील आणि सात वाजता घाटाचं उद्घाटन होईल. म्हणजे सात वाजता पहिल्यांदा घाटाचं उद्घाटन होईल, साडेसात वाजता तुमच्या गाडी रॅकमध्ये घेतली जातील आणि आठ वाजता पहिला गाडा हा फायनलचा पळाला जाईल. सेमी फायनलला कांड हे साठ फुटावर राहील. अं, बैल बदली असल्यास म्हणजे पहिल्या फेरीला जे चार बैल होतील ती चारही बैल फायनलसाठी आणि सेमी फायनल आणि मेगा फायनल फायनलसाठी कंपल्सरी आहेत. जर कोणाचा बैल जर चेंज असला तर तो गाडा बाद केला जाईल आणि त्यासाठी आपण पहिल्या फेरीचे जे व्हिडिओ काय असतील ते पण चेक करणार आहोत.
पहिल्या फेरीला जी नावं पुकारली जाते जात असेल, म्हणजे एखाद्याचा गाडा सिंगल नावावर असेल किंवा जुगलबंदीच्या नावावर असेल, तीच दोन नावं किंवा तेच एक नाव हे फायनलसाठी पुकारण्यात येईल. ज्या मालकांचा गाडा खुणेवरून सुटणार नाही त्यांचा गाडा पूर्णपणे बाद होईल. आणि फायनलसाठी, सेमी फायनल आणि मेगा फायनलसाठी दोघींसाठी पण पाच मिनिटाचा टायमर हा शंभर टक्के असणार आहे. त्या पाच मिनिटाच्या टायमरमध्ये सगळ्यांनी याची दक्षता घ्या की पाच मिनिट संपण्याच्या अगोदर आपला गाडा सुटला पाहिजे, नाहीतर काय परत प्रॉब्लेम नको.
कमिटीचा निर्णय जो टायमरचा विषय, टायमरचा विषय तीन दिवसात लावलेले तुम्ही बघितले. आम्ही एक मिनिट आता सेमी फायनल आणि मेगा फायनल साठी वाढून देतोय. पाच मिनिटाचा टायमर राहील, त्याच्या पाच मिनिटामध्ये तो गाडा झुकता त्यांनी तो निशाण पडून वर गेला पाहिजे. ही त्याला पहिले त्या गाड्या मालकाला ती दक्षता घ्यावं लागेल. आणि पहिले विषय की माणसं बोलतो ना त्याच्यानंतर जो टायमर पळतो बैल जर झुकतानी त्यांनी जर पाच मिनिटं तो म्हटला की बाबा मला बाद करा पण मला बैल झुपू द्या, तर यात्रा कमिटी ऐकणार नाही. त्याला पाच मिनिटाचा कालावधी दिला जातो, त्याच्यात त्याला ते बैल रिटर्न घेऊन जायला लागणार आहे. त्यांनी कोणत्याही गाडा मालक यात्रा कमिटीला त्याचे सहकार्य करायचे. दुसरी गोष्ट आहे, प्रत्येक गाड्या मागं वीस ते पंचवीस लोक राहतील, आमच्या यात्रा कमिटीने सहकार्य करायचे. खाली बॅरिगेटिंग केलं जाईल, रशी लावली जाईल. ते गाडा मालकाचा ज्याचा आहे त्याचा त्याला त्या गाडा मालकाला त्याचे जे लोक आहेत गाडा झुपायला त्याला फक्त आतमध्ये गेलं जाईल, कुणाची आरे रावी तर चालणार नाही. यात्रा कमिटीमध्ये जे वेळोवेळी निर्णय घ्यायचे ते यात्रा कमिटी आणि आमची कमिटी गाव ग्रामस्थ याच्यामध्ये निर्णय घेतील. त्याने बाकीच्या गाड्या मालकांनी बाईक शौकीनांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही आणि यात्रेला सगळ्यांनी सगळ्यांनी येऊन यात्रेची शोभा वाढवावी ही यात्रा कमिटीची विनंती आहे.
यात्रा कमिटीचा निर्णय अंतिम राहील. विनंती.